आंबेगाव तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका काही दिवसांवर येऊन घातल्या आहेत. अशात संघटनेला बळ देण्यासाठी सर्वच पक्ष मेळावे घेत आहेत. पण शिवसेना पक्षात आंबेगाव तालुक्यात समन्वय कमी असल्याची खंत संपर्क प्रमुखांनी व्यक्त केल्याने सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत. पक्षाचे जिल्हाप्रमुख कारण देऊन मेळाव्याला गैरहजर राहत असल्याने शिवसेना पक्षात अंतर्गत दुफळी झाली आहे का, असा प्रश्न कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाला आहे.
थोडंसं कुठेतरी असं जाणवतंय की कुठेतरी आपल्यामध्ये आपसामध्ये समन्वय कमी. हा समन्वय आपण साधला पाहिजे. जिल्हा प्रमुख काही कारणास्तव आलेले नाहीत, त्यांनी मला मेसेज केला की मी एका कार्यक्रमात अडकलोय, माफी मागतो म्हणून. परंतु मला असं वाटतं कुठेतरी आपण समन्वयाला कमी पडतोय का? आदिवासी विभागातला कार्यकर्ता तुमच्याकडे येऊन तुमचं मन मोकळं, त्याचं मन मोकळं करत नाहीये का? त्याच्यासाठी आपण धावून जात नाही. बघा, शिवसैनिक एक एक आज या ठिकाणी बसलेले सभागृहात अनेक सिनियर लोक आहेत, तरुण आहेत, मावशी आहे, आजी आहे, काकी आहे. याच्यातली बरीचशी लोक अशी आहेत ज्यांनी त्यांच्या गावामध्ये एकटा शिवसैनिक म्हणून सुरुवात केली आणि आज त्या गावामध्ये शिवसेनेच्या शाखा शाखा उभ्या राहिल्या.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.